नमस्कार मी क्षितिजा आपल्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आज मी तुम्हाला घेऊन आली आहे दगडूशेठ मंदिराच्या इथे आपण इथे डेकोरेशन बघूयात खूप सुंदर मंदिराचं इथे डेकोरेशन केलेलं आहे तर चला आजचा आपला नवीन व्हिडिओ सुरू करूया you <laughs> आता आरती होणार आहे आपण तीही अटेंड करूयात आणि आपण याकडे पाहिलं तर आपण आपल्यासाठी एक नवीन संधी निर्माण करू शकतो. I you.